नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. विनया देसाई यांनी लिहिलेले प्रेम वरदान हे आपण पाहूयात. माणसाच्या मूलभूत गरजा किती हा शालेय पातळीवरचा प्रश्न कोणालाही विचारला तरी मुलांइतकंच पाठ करून गुळगुळीत झालेलं उत्तर मिळतं, अन्न, वस्त्र, निवारा. या माणसाच्या तीन मूलभूत गरजा आहेत. थोडा विचार केला की तुम्हाला पटेल, या तीन मूलभूत गरजांइतकी नव्हे काकणभर अधिक महत्त्वाची मूलभूत गरज आहे प्रेम. अन्न, वस्त्र, निवारा आणि प्रेम हे उत्तर या व्यावहारिक जगामध्ये अधिकाधिक वेळा मनावर बिंबवलं गेलं पाहिजे. अन्नाचा प्रथम विचार केला तर घडीच्या पोळीपासून ते पुरणपोळीपर्यंत, मोतीचुरापासून चकल्या कडबोळ्यांपर्यंत सगळं पावला पावलावर पैसे टाकले की मिळतंय. पण काय फक्कड भाजी झालीये, दोन घास जास्त खा असं प्रेमानं आग्रह करणारं कोणी असेल तर लज्जत अधिक वाढेल. वस्त्र खरेदीला आता लग्न मुंज मुहूर्ताची, सणावारांची वाट बघावी लागत नाही. सहज दिसलं, आवडलं म्हणून पाचशे हजाराची खरेदी होऊन जाते. पण ती निळी साडी नेस, छान दिसते, तुझा कोट वापर बाबा असं प्रेमानं बघणारं, सुचवणारं कोणी अवतीभोवती असेल तर देखणेपणात सुद्धा भर पडेल. निवारा काडी काडी जमून उभी केलेली भव्य वास्तू. मुलं बाळं लहान असताना अडचणीत राहून भव्य वास्तू उभी राहते तेव्हा चार खोल्यांमध्ये भिरभिर फिरण्याचीही ताकद उरलेली नसते आणि चार घटका प्रेमाने बोलण्याइतका वेळ नाही अशी अवस्था. प्रेमाने घरात विचारपूस करणारं कोणी असेल तर जगणं सुसह्य होईल. प्रत्येक वळणावर भेटणारं प्रेम वेगळं असतं, पण जगण्याची गाडी केवळ प्रेमाच्या इंधनावर धावत राहते हे मात्र खरं. प्रेम हे मिळालेलं वरदान आहे, ते आपण पुन्हा पुन्हा आठवायला हवं, मनावर बिंबवायला हवं. कित्येक अशक्य वाटणाऱ्या गोष्टी केवळ प्रेमाने सहज प्राप्त होतात. प्रेम ही काही सारखी उधळून दाखवायची गोष्ट नाही, कबूल आहे. पण एखादा हसरा कटाक्ष, प्रेमाचे चार शब्द बोलणं, कौतुकाने हात हातात घेणं, पाठ थोपवणं, प्रेम व्यक्त करायचे लाखो प्रकार प्रेम करणाऱ्याला सापडतील. हक्काची भाषा करणाऱ्यांपासून अहंकार, मीपणा जपणाऱ्यांना हे प्रेमाचं वरदान अलगद निसटून जातं. आपण मात्र प्रेम वरदान आहे हे सतत स्मरणात ठेवूया. तर हा प्रेममय गुलदस्ता आवडला ना? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.